ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली खोलीमध्ये आवरत असते. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि तिला आपल्याजवळ घेतो. तेवढ्यात सायली तिथून पळून जाते आणि अर्जुन असा पश्चाताप व्यक्त करतो. ती खिडकीजवळ जाऊन हसते अर्जुनला बघून. अर्जुन आता थोडा वैताग फील करतो. सायली म्हणते, आवरा आता, नाहीतर उशीर होईल तुम्हाला जायला. मग अर्जुन म्हणतो, हो बाबा, मी माझ्या बायकोच्या शब्दाबाहेर नाही. आता अर्जुन आवरायला जाणार, तेवढ्यात पुन्हा सायली त्याला आवाज देते. ती म्हणते, अहो. मग अर्जुन बघतो तिच्याकडे, ही लांबूनच असा फ्लाइंग किस देते त्याला आणि तो खूप जोरात दिवाणवर पडतो. या अथर्व विचारेला सुद्धा गर्लफ्रेंड आहे बरं का. अथर्व विचारेला निकिता नावाची गर्लफ्रेंड आहे. आता तो त्या गर्लफ्रेंडशी हळूहळू बोलत असतो चैतन्यच्या घरी आणि म्हणत असतो, अगं निकिता, तुला सांगतो, ज्या लोकांनी माझी ID वापरली ना ते माणसं खूप डेंजर आहेत ग. अगं मला वाटतंय फार भयंकर ठिकाणी अडकलोय ग मी. मला वाटतंय काय तर वेगळंच प्रकरण आहे ग ही. अगं त्यांच्या विरुद्ध मी कशी साक्ष देणार ग, ती माणसं डेंजर आहेत म्हणे. नाही नाही बाबा, मला नाही या प्रकरणात पडायचे. आपलं आयुष्य सरळ मार्गी आणि असंच असायला हवं ग. आणि उगाच आपल्या लग्नामध्ये काय प्रॉब्लेम आला तर मला चालणार नाही हे. मी इथून पळूनच जातो. आता तो पुढे काही बोलणार तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो, अरे अथर्व, असा काय बसलायस खाली? आणि चैतन्य त्याला म्हणतो, अरे असा खाली का बसला होतास, म्हणजे काय झालंय का, म्हणजे कोणाशी बोलत होतास का फोनवर? अथर्व गडबडतो आणि म्हणतो, अरे मी ना माझ्या गर्लफ्रेंडशी बोलत होतो. चैतन्य म्हणतो, अरे सॉरी सॉरी, अरे सॉरी, मी तुला डिस्टर्ब केलं का? सॉरी, बोल तू, बोल फोनवर बोल आता, हं आलोच मी. अथर्व म्हणतो, नाही नाही, झालं होतं माझं बोलून. चैतन्य म्हणतो, तुला कॉफी आणू का? तू कॉफी घे आणि मोकळं फ्रीली राहा इथे, तुला काय हवं आहे ते सांग मला. असं म्हणून चैतन्य निघून जातो आणि अथर्व विचारे आता प्रचंड घाबरलाय. आता पुढचा सीन हा शेवटचा सीन आहे बरं का आजच्या एपिसोडचा. आता सायलीने अशा छोट्या छोट्या कुंड्या आणल्यात आणि त्याला ती त्या स्प्रेने पाणी देते आणि मग ती निघून जाते. सायली तिथून निघून जाते. मग कल्पनाताई तिथे येतात, खाली ती झाडे रोपे बघतात आणि खूप खुश होऊन जातात. आणि अश्विन येतो खाली, त्याला म्हणतात, अरे अश्विन, अरे काय सुंदर रोपे आणलीस रे तू, मला वाटलंच होतं तूच आणली असशील ही रोपे. आणि माझ्या मनात होतं की बघ ही अशी लावायची रोपं, एका डॉक्टरलाच कळू शकतं की ही अशी रोपं लावल्यामुळे घरातलं वातावरण किती छान होतं. अश्विन म्हणतो, ए मम्मा, अगं मी ही रोपं आणलेली नाही आहेत, खरंच मी आणलेली नाही आहेत, मी तर या कुंड्या आत्ताच बघतोय. मग कल्पनाताई म्हणतात, या कुंड्या कोणी आणल्या? तर मग सायली तिथे येते आणि म्हणते, मी आणल्या या कुंड्या. आता त्या प्रत्येक कुंडीवर तिने नावे टाकले बरं का, प्रताप, पूर्णाई, कल्पना, अश्विन अशी नावे टाकलेत. आता ती नावे ती या दोघांना दाखवते अशी फिरवून. आता ते बघितल्यावर कल्पनाताई जरा आश्चर्यचकितच होतात. सायली हसून त्यांना म्हणते, आता त्या सगळ्या कुंड्यांचा अर्थ सांगते आणि त्यांना म्हणते, आई ही सगळी रोपं मीच आणलेत बरं.
आणि आता पुढच्या भागामध्ये अथर्व विचारे गायब झालाय हे अर्जुन फोनवर सांगतोय सायलीला आणि पुढे काय होणार हे पाहणं खूपच रोमांचक असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.